नुकतीच चौथी खेलो इंडिया युथ गेम्स राष्ट्रीय खो खो स्पर्धा पंचकुला, हरियाणा येथे पार पडली आहे. या स्पर्धेमध्ये महाराष्ट्र खो खो संघाने सुवर्णपदक प्राप्त केलं असून महाराष्ट्राच्या संघामध्ये औरंगाबादची मयुरी वसंत पवार हिने चांगली खेळी करून राज्याला सुवर्णपदक मिळवून देण्यासाठी महत्त्वपूर्ण कामगिरी केली आहे. औरंगाबाद जिल्ह्याची सुवर्णकन्या मयुरी हिने वेळोवेळी मिळवलेल्या यशानिमित्त औरंगाबाद खो खो असोसिएशनच्या वतीने तिचा आज भव्य सत्कार संघटनेचे अध्यक्ष समीर मुळे यांच्या हस्ते करण्यात आलाय.
अखिल भारतीय विद्यापीठ खो खो स्पर्धेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर marathwada विद्यापीठाच्या संघाने सत्तावीस वर्षानंतर कांस्य पदक मिळवलेत. या संघात औरंगाबाद जिल्ह्यातील खेळाडू पूजा अशोक सोळंके आणि सुजल जाधव या खेळाडूंनी सर्वोत्तम कामगिरी नोंदवली आहे. त्यांचाही सत्कार यावेळी महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे सरचिटणीस ॲडव्होकेट गोविंद शर्मा यांच्या हस्ते करण्यात आला. तसेच ॲडव्होकेट गोविंद शर्मा यांची भारतीय खो खो संघ समिती सदस्य म्हणून निवड झाल्याबद्दल त्यांचाही सपत्नीक सत्कार करण्यात आला आहे. आणि औरंगाबाद येथे एप्रिल महिन्यात खो खो पंच परीक्षा पार पडली. त्यामध्ये विजय बोबडे, प्रबोधन बनसोडे, राजपाल निकाळजे, वरद कचरे, चेतन गायकवाड, महेश कुंभकर्ण, नवनाथ राठोड, महेश भावसार, प्रफुल्ल कुलकर्णी, समीर शेख, दत्तू अहिरे, शांभवी पाटील, कल्याणी सोनवणे, पूजा सोळंके, चंचल जाधव, तेजस्वी बाहेती, उमेश साबळे, सौरभ गोसावी हे पंच म्हणून उत्तीर्ण झाले. त्यांचाही सत्कार यावेळी संघटनेच्या वतीने करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र खो खो असोसिएशनचे सरचिटणीस गोविंद शर्मा, विजया शर्मा, औरंगाबाद जिल्हा खो खो असोसिएशन सचिव विकास सूर्यवंशी, सहसचिव अभयकुमार नंदन, मोहन अहिरे, कोषाध्यक्ष श्रीपाद लोहकरे, मनोज गायकवाड, योगेश साळुंके, सुमंत तांबडे, वसंत पवार, लता पवार आणि छत्रपती शाहू महाराज शिक्षण संस्था जनसंपर्क अधिकारी संजय पाटील हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय बनकर यांनी केले. कार्यक्रमाचा समारोप राष्ट्रगीताने करण्यात आला.